Hello mic check. नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आज घेणार आहोत. तो टॉपिक म्हणजे नुसता पोलीस भरती याच्यावर आधारित नाही, तर सर्व सरळ सेवा असतील एम पी एस सी लेवलपर्यंत हा टॉपिक आहे. आणि आजचा टॉपिक हा शिकवणीच्या माध्यमातून न नसता तर तो चर्चेच्या माध्यमातून आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जर तुम्हाला मराठी व्याकरण याविषयी काही शंका असेल किंवा मराठी व्याकरणाच्या काही तुम्हाला प्रश्नपत्रिका या ठिकाणी अवघड पडत असतील तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण बाबीचा विश्लेषणासहित आणि सखोल या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. एक आपली प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जायचं आणि मराठी व्याकरण या ठिकाणी क्लिक करायचं आणि संपूर्ण मराठी व्याकरणचे म्हणजे मराठी व्याकरणचं ज्या ठिकाणी उगम झाला म्हणजे संस्कृतपासून प्राकृत या दोन भाषापासून आपली भाषा कशी निर्माण झाली, आर्य समाज कशा पद्धतीने आपल्या भारत देशामध्ये आला आणि त्या ठिकाणी खरोष्टी किंवा गांधारी नावाची लिपी संपुष्टात येऊन त्या आर्य समाजाच्या लोकांनी किंवा आर्य समाजाची जी संस्कृत भाषा होती त्या संस्कृत भाषेला काय म्हणत होते, ब्राह्मी लिपी. म्हणून या ठिकाणी ब्राह्मी लिपीला आपल्या भारतामध्ये काय सर्व लिपीची जननी किंवा माता म्हटले जाते. मग त्या ब्राह्मी लिपीने काय केले की दक्षिणीय गट असेल, पूर्व गट असेल, पश्चिम गट असेल किंवा कुटील घराणे असतील, म्हणजे असे चार या ठिकाणी गट पाडल्याने गट पाडण्याच्या माध्यमातून सर्व भारतभर या ठिकाणी तीनशे त्रेचाळीस कलमानुसार आठव्या अनुसूचीनुसार या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये बावीस भाषा बोलल्या जातात आणि लिपी या ठिकाणी विचारला असेल तर बारा लिपींचा अभ्यास केला जातो. याच्या अगोदर आपण ज्या विषयांचा अभ्यास केलेला आहे मित्र हो, ते संपूर्ण अभ्यास झाला आपला. तुम्हाला पाहायचा असेल उगम आणि व्याकरणचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे आपण. ओके, संधीचा आपण या ठिकाणी आपण व्हिडिओ टाकला आहे, संधीपर्यंत आलो आपण. अतिशय महत्त्वाचं आहे आज ते म्हणजे शब्दांच्या जाती. ओके, आता इंग्लिशमध्ये शब्द जातीला काय म्हणतात आहे, इंग्लिशमध्ये शब्दांच्या जातीला पार्ट ऑफ स्पीच म्हणतात आहे आणि मराठीमध्ये शब्दांच्या जाती म्हणतात आहे. इंग्लिशमध्ये जसं शब्दांच्या जाती आठ आहेत तसं मराठीमध्ये सुद्धा शब्दांच्या जाती आठच आहेत, परंतु इतका आहे तो मराठीमध्ये अभ्यासक्रम आहे, तो इंग्लिशमध्ये अभ्यासक्रम आहे. प्रकाराप्रकारामध्ये थोडासा काहीतरी फरक जाणवून येतो. ओके, तर पहा मित्रो, पहिला प्रश्न तुम्हाला असा पडत असतो की मराठीमध्ये शब्दांच्या जाती किती? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दांच्या जाती आहेत आठ. ओके, मग नंतरचा या ठिकाणी पहा, एक मिनिट, हां ठीक आहे, चालू आहे ना माईक, पाहिलं चेक करून चालू आहे की नाही ते. नंतरचा प्रश्न काय पडतो तुम्हाला, शब्दांच्या जाती किती आहेत, आठ. मग या ठिकाणी महत्त्वाचं आहे पहिली जात कोणती आहे ते आहे नाम. ओके, आता अतिशय महत्त्वाचं नाम म्हणजे काय, एखाद्या सजीव किंवा निर्जीव म्हणजे जिवंत किंवा या ठिकाणी निर्जीव वस्तूला दिलेलं ठराविक नाव म्हणजे नाम होय. ओके, आता ठराविक पाहिजे ते मित्र हो. ओके, आता कसं असते मित्र हो, आता उदाहरणामध्ये माझ्याकडे हे पेन आहे, आलं लक्षामध्ये, हिला जर आपण भिंत म्हटले, हिला जर बाहुली म्हटले, हिला जर मोबाईल म्हटले चालते का नाही? हिला ठराविक नाव आहे, कारण की कार्य हिचं वेगळं आहे. ओके, हिचं काम हा वेगळं आहे, म्हणून हिला काय म्हणतात, पेनच म्हणतात. ठराविक वस्तूला ठराविक ठिकाणी सजीव असेल किंवा निर्जीव असेल दिलेलं ठराविक नाव म्हणजे काय होते, नाम, किंवा नाव म्हणजे काय होते, नाव होते. आलं लक्षामध्ये. आता नाम, नामाचे प्रकार, दुसरा प्रश्न पडतो नामाचे प्रकार किती? नामाचे प्रकार तीन आहेत मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये पाहिलं असतं मित्र नामाचे प्रकार पाच पडतात आहे. तसे नुसतं जर तुम्हाला विचारलं नाम किती आहेत, मराठीमध्ये नामाचे प्रकार न नस न म्हणता नाम किती आहेत म्हणले तर तुम्हाला फक्त नाम म्हटलं असतं पाच सांगावं लागते. किती? पाच सांगावं लागतील. जर नामाचे प्रकार म्हटले मराठीमध्ये तीन सांगायचे आणि इंग्लिशमध्ये पाच आहेत. ते शम टू शम आहेत. या ठिकाणी असं केलं आहे की नामाचे प्रकार तीन आहेत आणि एखादा नाम आहे त्याचे उपप्रकार दोन केले आहेत. ओके, आणि लक्षामध्ये पाहता तुम्हाला इतकं समजलं की नाम कशाला म्हणतात ते, नामाचे प्रकार किती आहेत, तीन आहेत. आता पहिलं नाम कोणतं आहे किंवा पहिलं नाव कोणतं आहे? ओके, पहिलं नाम आहे सामान्य नाम. आता महत्त्वाचं सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नाम हे जातीवाचक असते. सर्व घटका दिलं नाव म्हणजे सामान्य नाव. तर सर्व घटक म्हणजे कोणते येतात मित्र हो? तो सजीव असेल निर्जीव असेल, सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की अणुपासून रेणूपर्यंत जे काही नाम असतात ते, ओके, ते एकवचनी नसते, अनेकवचनी असतात ते, ते म्हणजे सामान्य नाम. ओके, ते सामान्यमध्ये येत असतात, ते अनेक वचनी असतात ते आणि ते जातीवाचक असतात. ते कधी व्याख्या तुम्हाला येऊ शकते की जातीवाचक नामांना काय म्हणतात ते, हां, तर जातीवाचक नामांना काय म्हणत असतात ते त्या ठिकाणी सामान्य नाम असे म्हणतात, लक्षात ठेवायचं. दुसरा प्रकार आहे याच्यानंतरचा, दुसरा प्रकार आहे तो म्हणजे विशेष नाम. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. व्यक्तिवाचक म्हणजे काय? विशिष्ट व्यक्तीला ठराविक दिलेलं नाव. उदाहरणामध्ये एक वर्ग आहे किंवा क्लास आहे, त्या क्लासमध्ये बरेच काही विद्यार्थी असतात. ते नुसतं या ठिकाणी जर म्हणलं की बा मुले हा शब्द केला, हा मुले हे नाम उच्चारलं मी, मुले म्हटल्यानंतर निश्चित सांगता येते का? सांगता येत नाही, अनिश्चित आहे तो व्यक्ती, तो सामान्यमध्ये गेला. त्याचंच नाव जर मी आकाश हा मुला मुलगा किंवा आकाश या नावाने जर उल्लेख केला किंवा उद्देश केला तर तो विशेष झाला, तोच व्यक्ती माझ्याकडे पाहतो. किंवा उदाहरणामध्ये देश हा शब्द आहे, ओके, देश आहे. आता देश म्हणल्यानंतर तुम्हाला वाटते की पण नेमकं कोणतं देश, अनिश्चित माहिती होते. अनेक देश आहेत, जातीवाचक या ठिकाणी उल्लेख होतो आणि त्याच ठिकाणी भारत देश हा जर म्हटला तर आपल्याला कळते की बा आशिया खंडामध्ये दक्षिण भागामध्ये अशा अशा ठिकाणी भारत देशांचा समावेश होतो किंवा भारत देश आहे.
म्हणजे इतकं लक्षात आलं तुम्हाला की सामान्य नाम हे जातीवाचक असते आणि विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. कन्फर्म झालं, कोणताही प्रश्न पडू द्या. आता पुढचा प्रश्न आहे मित्र, पुढचा प्रकार आहे नामाचे प्रकार आपण तीन आहे, तीन पाहणार आहोत. पहिलं बघितलं आपण कोणतं आहे सामान्य, दुसरं बघितलं विशेष नाम, तर तिसरं पाहूया. तिसरं आहे भाववाचक नाम. ओके, आपल्या मनातील कल्पना, वृत्ती किंवा क्रिया किंवा भावना ज्या ठिकाणी व्यक्त होत असतात त्याला भाववाचक नाम म्हणतात. ते उदाहरण सांगतो. आता भाववाचक नाम कसं असते मित्र हो, त्याच्यामध्ये एक उदाहरण सांगतो. प्रत्येक वेळेस मुलीमध्ये चांगुलपणा हा गुण दिसून येतो, बरोबर आहे का? तुम्ही डिसाईड करायचं. प्रत्येक वेळेस मुलीमध्ये चांगुलपणा हा गुण दिसून येतो आणि तुम्हाला काय येते ते चांगुलपणा जे आहे ना, चांगुलपणाच्या खाली अंडरलाईन केलं दिसते किंवा अधोरेखित केलेला शब्द दिसतो किंवा डार्क सुद्धा दिसतो. म्हणून सांगते खाली, खालीलपैकी चांगुलपणा हे कोणत्या प्रकार आहे? ओके, मग कधी कधी याच्यामध्ये तुम्हाला भावना दिसल्या पाहिजे ते चांगुलपणाच्या, कधी कधी नसतात पण. आता दुसरा शब्द आहे औदार्य, याच्यामध्ये तुम्हाला कळणार नाही. ओके, तर मित्र महत्त्वाचं असं आहे, एक मिनिट. ओके, मग चांगुलपणा जो शब्द आहे मित्र हो, तो चांगुलपणा भाववाचक नाम आहे. एक त्याच्यामध्ये असणारा गुण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, म्हणजे त्या शब्दामध्ये त्या वाक्यामध्ये काय असते, गुण असतात, ते अवगुण असतात, सदोष गुण निर्दोष गुण असतात, ते ते गुण लक्षात ठेवायचे असतात. ते त्याच्यामध्ये भावना व्यक्त होत असतात ते. आणि स्पर्धेच्या दृष्टिकोनातून वाक्य सांगतो मित्र हो, ज्या नामाच्या शेवटी लिहून घ्या, ज्या नामाच्या शेवटी यत्वपणापन ताई किंवा आईगिरी या ठिकाणी असे प्रत्यय लागत असतील तर ते भाववाचक नामाचं काय असते, शब्द किंवा नाम असते, भाववाचक नाम लक्षात ठेवायचं. हं? यत्वपणापन ताई किंवा आईगिरी. ओके, अशा पद्धतीनं असते मित्र. आपण शॉर्टकट शॉर्टकट पद्धतीनं प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून काही ना काही लक्षात ठेवण्यासाठी सांगत असतो आपण. हं? तर पहा, नामाचे प्रकार किती झाले, तीन झाले. प्रश्न झाला. आता याच्यामध्ये पहिले घेऊ होता सामान्य नाम, थोडं पाठीमागे होता, थोडं पाठीमागे येऊन पाहूया सामान्य नाम. आता सामान्य नामाचे प्रकार किती, सामान्य नामाचे उपप्रकार पडतात दोन आहे. ओके, एक पडते समूहवाचक, दुसरा पडते पदार्थवाचक. याला मागे पुढे घ्याल तर काय नाही, समूहवाचक आधी घ्या किंवा पदार्थवाचक आधी घ्या, काही हरकत नाही.
समूहवाचक नाम कशाचे प्र प्रकार आहेत? सामान्य नामाचे दोन प्रकार, समूहवाचक, पदार्थवाचक. ओके, कन्फर्म झाला काही बरोबर नाही मग लक्षामध्ये काही टेन्शन घ्यायचं नाही, ताण घ्यायचं नाही, काय नाही, सोपं सोपं या ठिकाणी आहे. मी जर चर्चा करत आहो ना, त्या चर्चेच्या माध्यमातून बराच काही तुमचा अभ्यास होते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि इतर विद्यार्थ्यापर्यंत शेअर करून टाका मित्र. कसं असते, तुमच्याकडून ज्यावेळेस सहकार्य होत असते ना, इतर विद्यार्थ्यांना काय होत असतो, फायदा होतो आणि दुसरा विद्यार्थी तो भावनेने पुन्हा तुमचा काहीतरी ज्ञान दिल्याने ज्ञान कमी होत नाही, ज्ञान वाढत असते मित्र. ओके, इतकं आपल्याला माहीत आहे. हां, जास्तीत जास्त पद्धतीने काय करा, शेअर करत राहा मित्र आणि सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, कारण व्हिडिओ जरी चॅनल जर छोटा असेल ना, माहिती कधी काय भेटेल हे माहीत राहणार आपल्याला. आणि आपल्याला माहीतच काय मत महत्त्वाचं आहे फक्त ज्ञान घेणं. तो कोण्या चॅनलच्या माध्यमातून भेटतो, समोरचा व्यक्ती कसा काय असो याचं घेणं देणं नाही, तो फक्त ज्ञान कसं देतो आणि काय सांगतो हे महत्त्वाचं. इतकं तर माहीत आहे तुम्हाला, बरोबर. आपण कुठं होते, सामान्य नामाचे दोन प्रकार, पहिला आहे पदार्थवाचक, दुसरा आहे समूहवाचक. मागे पुढे झालं तरी काही हरकत नाही, फक्त अभ्यासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. आता समूह म्हणजे काय? समूह म्हणजे मित्र हो, दोनपेक्षा जास्त ज्यावेळेस एकत्र येत असतं त्यावेळेस काय होते, समूह तयार होतो. आता उदाहरणामध्ये लोकांची गर्दी, हा गर्दीचे शब्द आहे तो समूहवाचक आहे. का? कारण लोकांची गर्दी, अनेक लोक एकत्र आली तेव्हा गर्दी तयार झाली. आता एक मागे एक प्रश्न पडला होता एस टी आयला, मेथींची जुडी, हा जुडी शब्द आहे ना तो कोणता आहे म्हणला, जुडी हा समूहवाचक आहे. म्हणजे ज्यावेळेस जुडी असेल, काटे असतील, दोनपेक्षा कोणत्याही सजीव किंवा निर्जीव नामे एकत्र येत असतील त्यावेळेस तो समूहवाचक होत असतो. आणि लक्षामध्ये एस टी आयचा विद्यार्थी असो, तलाठीचा विद्यार्थी असो, ग्रामसेवक असो, पोलीस भरती विद्यार्थी करणारे असो, कोणी पण असो, ओके, इथपर्यंत कन्फर्म आहे. तोंडपाठ मराठी व्याकरण, घाबरायचं नाही, काय नाही. दुसरा कोणताही असो, बुद्धिमत्तेचा असो, जे केचा असो, भूगोल असो, इतिहास असो, राज्यशास्त्र असो, कोणताही पण विषय असो, फक्त कमेंट करायचं, त्या विषयाचा टॉपिक आपण दहा मिनिटात पंधरा मिनिटात घेणार आहोत. ओके, प्रश्न तुमचा उत्तर आमचे. विषयाला अनुसरून मी आहे मित्रो, कुठं भटकून जायचं नाही, पुढे पाठ मागे सपाट करायचं नाही. मी जरी कुठे गेलो तर पुन्हा तिथंच येणार आहो मी. ओके, कुठं आलता आपण? व एस टी आयला प्रश्न आला होता, हा मेथींची जुडी, जुडी शब्द आहे तो समूहवाचक आहे. दोनपेक्षा जास्त ज्यावेळेस एकत्र येत असतात तर काय एकत्र येतात, सजीव किंवा निर्जीव नामे एकत्र येत असतात त्यावेळेस समूहवाचक नाम होतो. आता उदाहरण सांगा, सैन्य काय आहे, सैन्य वर्ग कळप जे आहे तो समूहवाचक आहे. तर म्हणजे एकत्र ज्यावेळेस टोळी हा शब्द कसा आहे, टोळी हा शब्द टाकला होता, हं?
टोळी हा शब्द टाकला होता, तो पण लक्षात ठेवायचा. टोळीसुद्धा हा समूहवाचक नामामध्ये या ठिकाणी समावेश होतो. समजला? आता याचं सविस्तर आपण बोर्डवर पाहणार आहोत. तत्पूर्वी ह्या चर्चेच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. चर्चा महत्त्वाची आहे. ज्यांचा अभ्यास झाला त्या चर्चा समजते मित्र, ज्यांचा अभ्यास नाही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचा टॉपिक आपण संपूर्ण सविस्तर पद्धतीनं पाहणारच आहोत. दुसरा प्रकार आहे पदार्थवाचक मित्र. हे पदार्थ आणि वाचक दोन शब्द आहेत. पदार्थ म्हणजे काय? खाणे पिणे. आपण जे पदार्थ करत असतो, जे काही खात असतो, पित असतो, किंवा ते पदार्थवाचकमध्ये येतात. किंवा ज्या ठिकाणी एखादी क्रिया होत असेल, क्रिया म्हणजे कसं, उदाहरणामध्ये पेट्रोल आहे, पेट्रोलपासून क्रिया होते. क्रिया होणे म्हणजे चालणे. आणि लक्षामध्ये क्रिया होणे म्हणजे काही चालणे. पेट्रोल असेल, केरोसिन असेल, डिझेल असेल, ऑइल असेल, हे शब्दसुद्धा पदार्थवाचक नामामध्येच येतात. पेट्रोलपासून क्रिया होत असते, गाडी चालत असते, डिझेलपासून चालत असते, केरोसिनपासून काहीतरी ज्वलंत तयार होत असतो, हालचाल निर्माण होत असते, ते नामसुद्धा पदार्थवाचकमध्ये येतात. ते गाडीमध्ये पेट्रोल किंवा आपल्या टाकल्याशिवाय किंवा आपल्या बाईकमध्ये पेट्रोल टाकल्याशिवाय, डिझेल टाकल्याशिवाय किंवा त्या ती क्रिया पूर्ण होऊ शकत नाही, हालचाल होऊ शकत नाही. म्हणजे हे शब्द टाकल्या, पेट्रोल असेल, ऑइल असेल, पाणी हा शब्दसुद्धा पदार्थवाचकमध्ये येतो. त्यांनी गटागटा पाणी पिले, पाणी खाली अंडरलाईन होतं, खालीलपैकी कोणता नाम आहे? समूहवाचक आला, पदार्थवाचक आला, दुसरे कैवल्यवाचक आलं, साकल्यवाचक आलं, असे नावं टाकतात काही पंधरा व्याकरणामधले. पोरं कन्फ्यूज झाले आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अडचण येतात आहे. म्हणून अभ्यास तुमचा कसा पाहिजे ते आ अतिशय बारकाईनं पद्धतीनं पाहिजे, तोंडपाठ अभ्यास राहावा तुमचा मित्र, आहे की नाही? म्हणजे इथपर्यंत आले. आता महत्त्वाचं काही इथं थांबूया आपण, जास्त चर्चा करू नाही. तर सविस्तर अभ्यास आपला बाकीचा पुन्हा पाहायचा आहे मित्र हो. थोडी चर्चा केलेली आहे मी, जास्त काही नाही. याचा बारकाईनं अभ्यास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागते. ओके, आता हे सुद्धा नामे कुठं असतात? तर नामे आपण पाचच बघितले. इथं इंग्लिशमध्ये पाहत असताना याला डिवाइड केलेलं आहे, म्हणजे भाग इथं पाडले पाडला. इथं मराठीमध्ये सामान्य नामाचे दोन भाग पाडले आहेत, इंग्लिशमध्ये सामान्य नामाचे पाडले नाहीत. ओके, कलेक्टिव्ह आणि मटेरियल हे त्याचे स्व